पण बघा, आजवर या प्रकरणामध्ये आदित्य ठाकरे यांचं नाव घेतलं जात होतं. आता मात्र थेट उद्धव ठाकरे यांनाही याच प्रकरणामध्ये सह आरोपी करण्यात यावं. मित्र हो, नमस्कार. 5 वर्षापूर्वीची एक घटना आता नव्यानं ताजी झालेली आहे, ताजी करण्यात आलेली आहे. ते दिशा सालियान हिच्या मृत्यूबद्दल 5 वर्षापूर्वी बघा मोठा गदारोळ झालेला होता. या दिशा सालियानवर सामूहिक अत्याचार करून तिचा खून करण्यात आला अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे आरोप झालेले होते म्हणा किंवा आणखी होत आहेत म्हणा. आणि यामध्ये आदित्य ठाकरे यांचं नाव प्रामुख्यानं पुढं आलं होतं. पोलिसांनी बघा त्यावेळेला तपास केला, अन्य यंत्रणांनीही तपास केला, बारकाईने सगळ्या गोष्टी या तपास यंत्रणांनी तपासल्या, पण आदित्य ठाकरे यांचा या घटनेशी दुरान्वयानेही संबंध आढळला नाही. कोणाला? ज्या यंत्रणांनी तपास केला त्यांना. कसले पुरावे देखील समोर आलेले नाहीत आदित्य ठाकरे यांच्या विरुद्ध. बघा, ते ढीगभर पुरावे आहेत असे सांगणारे राणे आणि कंपनी सतत सांगत राहिली, आमच्याकडे पुरावे आहेत, आमच्याकडे पुरावे आहेत. आता नितेश राणे यांनी तर आपल्याकडे ढीगभर पुरावे आहेत आणि ते आपण पोलिसांना देणार आहोत असं देखील सांगितलं होतं. पण जेव्हा पोलिसांनी पुरावे मागितले, म्हणजे पुरावे देण्यासाठी पोलिसांनी नितेश राणे यांना समन्स देखील पाठवलं, तेव्हा मात्र या नितेश राणे यांनी पोलिसांना भेटणं सुद्धा टाळलं, पुरावे देणं तर दूरच. अहो मग एवढं माध्यमासमोर येऊन एवढे पुरावे आहे म्हणत होता, अहो मग थोडे तरी पुरावे त्यांनी द्यायला हवे होते ना पोलिसांच्या हाती. विशेष म्हणजे बघा, दिशा सालियानच्या कुटुंबानं पोलिसांनी केलेल्या तपासावर त्यावेळच्या पूर्णपणे समाधान व्यक्त केलं होतं. अहो उलट त्यांनी या नितेश राणे यांच्यावरच गुन्हा दाखल केला होता. या घटनेनं आता मात्र वेगळीच कलाटणी घेतली, अचानक यू टर्न झाला. त्यावेळी म्हणजे ज्यावेळी घटना घडली 5 वर्षापूर्वी, त्यावेळी आमच्यावर दबाव होता असं दिशेच्या वडिलांनी म्हटलं आणि पुन्हा एकदा आदित्य ठाकरे यांच्यावर आता गंभीर आरोप केले. अर्थातच आता हे प्रकरण तर न्यायालयामध्ये पोचलेलंच आहे. पण बघा, आजवर या प्रकरणामध्ये आदित्य ठाकरे यांचं नाव घेतलं जात होतं, आता मात्र थेट उद्धव ठाकरे यांनाही याच प्रकरणामध्ये सह आरोपी करण्यात यावं अशी मागणी करण्यात आलेली आहे. दिशा सालियान हिचे वडील सतीश सालियान यांनी दिशाची हत्याच झाली असा पद्धतीचा आरोप आता मुंबई पोलीस आयुक्ताकडे दाखल केलेल्या तक्रारीत केला आहे. शिवाय या संपूर्ण प्रकरणाचा फेर तपास केला जावा अशी मागणी त्यांनी केलेली आहे.
सालियान यांचे वकील ॲडव्होकेट निलेश ओझा यांच्यामार्फत सालियान यांनी ही तक्रार आता दाखल केलेली आहे. ही केवळ तक्रार नाही तर याला FIR समजावा किंवा म्हणजे FIR असल्याचा दावा त्यांचे वकील ओझा यांनी केलेला आहे. त्यात त्यांनी आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनाही आरोपी केलेलं आहे. आता हे उद्धव ठाकरे अचानकपणे नव्यानं आलेलं नाव, त्यामुळं हे उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे या ठाकरे पिता पुत्रांच्या अडचणी आता वाढणार की काय अशा पद्धतीचा प्रश्न उपस्थित झाला. तशा पद्धतीच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्या. या ठाकरे पिता पुत्रासह बघा दिनो मोरिया, सूरज पांचोली, त्यांचे बॉडीगार्ड, तत्कालीन पोलीस आयुक्त परमबीर सिंह आणि सचिन वाझे, त्याचबरोबर रिया चक्रवर्ती हे आरोपी असल्याचं हे वकील ओझा यांनी सांगितलंय. त्यांच्या विरोधामध्ये तक्रार दिल्याचंही ते म्हणाले आहेत. ही तक्रारच FIR असल्याचा दावा देखील त्यांनी केलेला आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्यावेळी आदित्य ठाकरे यांचं नाव आलं त्यावेळी परमवीर सिंह यांनी सर्व पुरावे मिटवण्याचं काम केलं, तेच खरे याचे मास्टर माइंड आहेत असा आरोप या ओझा यांनी केलेला आहे. CCTV check केले, त्यात कुठलाही नेता आढळून आला नाही असंही ते म्हणाले. मात्र काही पुरावे आमच्या हातीही लागलेले आहेत, मोबाईल टॉवरनुसार त्यांचं लोकेशन स्पष्ट दिसत आहे असा दावा या वकिलांनी केलेला आहे, म्हणजे वकील ओझा. त्यामुळं परमवीर सिंह हे खोटं बोलत आहेत हे स्पष्ट आहे असं तर त्यांनी म्हटलंच म्हटलं आहे, पण उद्धव ठाकरे यांच्यावर थेट आरोप केला गेला आहे. उद्धव ठाकरे यांनी या प्रकरणात म्हणजे या दिशा सालियान तो मृत्यू काही जे आरोप असतील ते या घटनेमध्ये आपल्या मुख्यमंत्री पदाचा गैरवापर केला, आदित्य ठाकरे यांना वाचवण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळं त्यांना या प्रकरणामध्ये सहआरोपी करण्यात यावं अशी मागणी आता नव्यानं करण्यात आलेली आहे. न्यायाची मागणी करण्याचा प्रत्येकाला हक्क आहे, कोणी आरोप देखील करू शकतात. अर्थात आरोप करायचे म्हटले तर त्यासाठी पुरावेही लागतातच. एकनाथ शिंदे गटाच्या नेत्यांनी सुद्धा, म्हणजे बघा एकनाथ शिंदे गट आणि उद्धव ठाकरे गट यांच्यामध्ये केवढं हाडवैर आहे, पण तरीही एकनाथ शिंदे गटाच्या नेत्यांनी सुद्धा या प्रकरणामध्ये आदित्य ठाकरे यांना काहीही होणार नाही, कारण सगळी चौकशी यापूर्वी झालेलीच आहे असं देखील म्हटलेलं आहे. 5 वर्षापूर्वी तपास झाला, काही निष्पन्न झालं नाही. दिशा सालियानचे वडील आता म्हणतात त्यावेळी आमच्यावर दबाव होता, त्यावेळी म्हणजे कधी घटनेच्या वेळेला, म्हणजे त्याला झाली आता 5 वर्ष.
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. मग प्रश्न असा पडतो की गेल्या 3 वर्षापासून उद्धव ठाकरे तर मुख्यमंत्री नाहीत किंवा ते सत्तेमध्येही नाहीत, उलट त्यांचे कट्टर विरोधक सत्तेमध्ये बसलेले आहेत आताही आणि मागच्या 3 वर्षापासूनही. मग आता जी काही नव्यानं तक्रार करण्यात आलेली आहे ती तक्रार त्या दरम्यान का दाखल झाली नाही असा प्रश्न तर आपोआप पडतो. बघा, आरोपी कुणीही असो, सत्य तर समोर आलं पाहिजे. कुणी आरोपी असलं तरी आरोपी आरोपी असतो. त्या म्हणजे सालियांच्या कुटुंबाला न्याय तर मिळायलाच हवा. त्यांची जर बाजू खरी असेल, भक्कम असेल, त्यांच्याकडे पुरावे असतील तर न्यायालयातून त्यांना न्याय मिळेल ही. पण हे प्रकरण राजकीय अंगानं झुकतंय का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. या सालियान कुटुंबावर जे तेव्हा दबाव होता असं ते म्हणतात, मग आता खरं तर या सालियान कुटुंबावर तेव्हा दबाव होता की आता दबाव आहे याचीही नेमकी उत्तरं मिळायला हवीत. आजवर बघा आदित्य ठाकरे यांचं नाव घेतलं जात होतं, आता उद्धव ठाकरे यांचं नाव पुढं आलं आहे. उद्धव ठाकरे यात अडकले जात आहेत की त्यांना अडकवलं जात आहे असा प्रश्न देखील विचारला जाऊ लागला आहे आता. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.